चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप इम्पॉर्टंट होणार आहे, कारण आजचा व्हिडिओ जो बनवत आहे तो इग्नाईटवाल्यांचं जे बुक आहे म्हणजेच ज्या प्रिव्हियस पी वाय क्यूवर बनवलेला आहे आणि या बुकमधले काही क्वेश्चन घेऊन आज आपण व्हिडिओ बनवत आहेत. तर जास्त वेळ न वाया घालवता आज आपण मराठी ग्रामरवरचे काही प्रश्न अभ्यासणार आहोत. तर चला विद्यार्थी मित्रांनो, पहिलाच प्रश्न आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर पहिलाच प्रश्न आहे, या ठिकाणी थोडंसं अंधक दिसू लागलेलं आहे. तर बघा या ठिकाणी पहिलाच प्रश्न दिला आहे, साखरवाडी या शब्दात खालीलपैकी कोणता शब्द नाही? तर साखरवाडी, साखर हा शब्द आहे, सार पण शब्द आहे, वडी आणि फोर्थ नंबर आहे साडी. तर वडी हा शब्द यामध्ये साखरवाडी या शब्दामध्ये नाही, म्हणून तीन नंबरचा ऑप्शन आपलं करेक्ट आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणते रूप र चे नाहीत? रचं रूप विचारलं आहे, तर म्हणजे र आपण कशा कशा प्रकारे राईट करतो? तर सर्व या रफारमध्ये र असतं, सम्राट या अक्षरामध्ये आपण जो हा अक्षर काढतोय त्याच्यामध्ये पण र असतं आणि टला हे अशा प्रकारे खाली चंद्रासारखं जो र काढण्याची पद्धत आहे. तर यापैकी चार नंबरचं जो ऑप्शन आहे यापैकी नाही, म्हणून चार नंबरचं ऑप्शन आपलं करेक्ट आहे. या ठिकाणी एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, र या व्यंजनाचे जोडाक्षर लिहिण्याच्या चार पद्धती आहेत. कशा? तर रफार देऊन र लिहिला जातो. तर फॉर एक्झाम्पल दिले मार्च, पर्व, सर्व. त्यानंतर आता हे सम्राट, म्रला असं प्रकारचा लिहिलं जातं र. तर त्याचे या ठिकाणी एक्झाम्पल दिले चक्र, प्रकार, नम्र. तर हे अशा प्रकारे र लिहिलं जातं. त्यानंतर राष्ट्र या ट्रला या ठिकाणी अर्धचंद्रासारखं जे र काढण्याची पद्धत आहे. ड ला या ठिकाणी हे अशा प्रकारे र काढण्याचे चिन्ह आहे. त्यानंतर कुऱ्हाड, र हा र. त्यानंतर पुऱ्या हा य ला र जोडलेला आहे, म्हणजेच काय तर र या व्यंजनाची जोडाक्षरे लिहिण्याची चार पद्धती म्हणजे आपण या बघितल्या. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भुजंग प्रयात वृत्तातील गण कोणते? भुजंग प्रयात हे अक्षरगण वृत्त आहे आणि त्याच्यामधले गण विचारले आहेत आपल्याला. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो हे अक्षरगण वृत्त आहे आणि त्याचे गण, तर लघु गुरु क्रम, त्याचे गण कोणते आहे? य य य य. तर य य हे दोन नंबरला आहे, म्हणून आपण दोन नंबरचा ऑप्शन या ठिकाणी ॲन्सर म्हणून चॉईस केलेला आहे. तर बघा या ठिकाणी एक्सप्लेनेशन सुद्धा इतकं सोप्या अक्षरामध्ये दिलेलं आहे. लक्षण, तर बघा भुजंग प्रयात हे अक्षर गुणवृत्त आहे, याच्या प्रत्येक चरणात बारा अक्षरे असतात.
तर या ठिकाणी गण दिलेले आहे त त ज ग ग. वसंत तिलिका, आता उपजातीची गण दिलेत. वसंत तिलिका त भ ज ज ग ग आणि मालिनीचे गण दिले त न म य य. तर पुढचा प्रश्न आपण बघणार आहोत. तर बघा या ठिकाणी पुढचा प्रश्न दिलेला आहे य य य हे गण असणारे वृत्त कोणते? तर आपण य य य हे भुजंग प्रयात या अक्षर गणवृत्ताचे गण आहेत हे लक्षात ठेवायचे. आता या ठिकाणी स्पष्टीकरण दिलंय भुजंग प्रयात म स ज स लक्षण हे अक्षरगण वृत्त आहे. याच्या प्रत्येक चरणात बारा अक्षरे असतात. यती सहाव्या अक्षरावर, यती म्हणजे थांबणे, सहाव्या अक्षरामध्ये. आता इंद्रवजा गण दिलेले आहे त त ज ग ग. वसंत तिलिकाचे गण दिलेले आहे त भ ज ज ग ग आणि मालिनीचे गण दिलेत ज न म य य. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे विस्मय हा कोणत्या रसाचा स्थायी भाव आहे? विस्मय, विस्मय. तर या ठिकाणी एक नंबरचं ऑप्शन आपलं करेक्ट आहे. अद्भुत म्हणजेच आश्चर्य वगैरे जेव्हा होतं तेव्हा विस्मय हा रस त्यामध्ये वापरलेला असतो. एकूण रस आपल्याला माहिती आहे नऊ आहेत. तर बघा शृंगार रस स्थायी भाव भाव दिलेले आहेत रती, वीर रस उत्साह, करुण रस शोक, हास्यरस हसतो आपण त्यावेळेस विनोद वगैरे झाल्याच्या नंतर तेव्हा हास्यरस यूज केला जातो. रौद्र रूप रस जो आहे तो क्रोध वगैरे एक्सप्लेन करण्यासाठी वापरला जातो. भयानक हा रस भय भीती यासाठी वापरला जातो. बीभत्स म्हणजेच जुगुप्स म्हणजे किंवा किळस यासाठी बीभत्स हा रस वापरला जातो. त्यानंतर अद्भुत म्हणजेच विस्मय आणि शांत म्हणजे शम, अशा प्रकारे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघणार आहोत. संबोधनयुक्त शब्दरूप ओळखा. संबोधन, संबोधन आपल्याला ज्या आपल्याला या ठिकाणी बघा या ठिकाणी आपल्याला विभक्ती माहिती आहे. तर संबोधन कशात येतं? तर पहिलं जे आहे पहिलं म्हणजे विभक्ती जी आहे तर पहिली प्रथमा विभक्ती जी आहे तिला प्रत्यय नाही. या ठिकाणी एक्सप्लेन दिलेलं आहे बघा. संबोधन विभक्तीला एकवचनी प्रत्यय नसून अनेक वचनामध्ये नो हे आहे. तर या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारलेला आहे संबोधनयुक्त शब्दरूप ओळखा. देवी, देव, देवतांनो, तर देवतांनो हे आपलं करेक्ट ऑप्शन आहे, कारण लास्टला नो म्हणजेच मुलांनो, देवतांनो अशा प्रकारे नो ज्या ठिकाणी लास्टला येईल ते संबोधन म्हणजेच हाक मारणे यासाठी यूज केलं जातं. म्हणजेच संबोधनचा लास्ट जो पर्याय असतो किंवा त्याला आपण विभक्ती म्हणतो, विभक्ती प्रत्यय. त्यानंतर बघा या ठिकाणी दिलेले देवतांनो प्रत्यय संबोधन. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. आता पुढचा प्रश्न या ठिकाणी दिलेला आहे, प्रत्येक चरणात बारा अक्षरे व य य य गण ही कोणत्या वृत्ताची लक्षणे आहेत? तर कोणते गण दिलेत? अक्षर बारा असतात आणि या ठिकाणी गण दिले व य य य य गण ही कोणत्या वृत्ताची लक्षणे असतात? तर या ठिकाणी मालिनी, भुजंग प्रयात, वसंत तिलिका, इंद्रिय इंद्रवजा हे तुम्हाला या ठिकाणी ऑप्शन दिलेले आहे. त्यामध्ये दोन नंबरचं भुजंग प्रयात हे ऑप्शन आपलं करेक्ट आहे. आणि या ठिकाणी एक्सप्लेनेशन दिलेलं आहे बघा. तर काय दिलेले स्पष्टीकरण? भुजंग प्रयात लघुगुरु क्रम दिला आहे, या ठिकाणी लघुगुरुक्रम आहे आणि हे गण दिले य य य य म्हणजे हे झाले लघुगुरुक्रम. आता लक्षण काय आहे? भुजंग प्रयात हे अक्षरगण वृत्त आहे, याच्या प्रत्येक चरणात बारा अक्षरे असतात. येथे सहाव्या अक्षरावर आता हे झालं भुजंग प्रयातचं. आता मालिनीचं काय दिलंय? तर मालिनीचं बघा लघुगुरुक्रम या ठिकाणी दिला आहे. तर लघु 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 गुरु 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 लघु हे झाले लघु गुरुक्रम. आणि या ठिकाणी गण सुद्धा दिलेले आहे न न म य य. लक्षण हे अक्षरगण वृत्त आहे. कोणतं? तर मालिनी हे अक्षरगण वृत्त आहे. प्रत्येक चरणात पंधरा अक्षरे असतात. तर प्रत्येक चरणात अक्षरं सुद्धा विचारले जातात. भुजंग प्रया प्रयात मध्ये बारा अक्षरे असतात, मालिनीमध्ये पंधरा अक्षरे असतात. आता वसंत तिलिका या ठिकाणी दिले. वसंत तिलिका हे दिलेत गण, ह्या दिले लघुगुरु क्रम आणि हे दिलेत गण काय? त भ ज ज ग ग. आणि लक्षण हे अक्षरगण वृत्त आहे. वसंत तिलिका हे सुद्धा अक्षरगण वृत्त आहे आणि याच्या प्रत्येक चरणात चौदा अक्षरे असतात. इंद्रवजा हा लघुगुरुक्रम दिला आहे या ठिकाणी आणि त्याचे गण सुद्धा या ठिकाणी दिलेले आहेत. तर गण काय आहेत इंद्रवजाचे? त त ज ग ग हे अक्षरगण वृत्त आहे आणि याच्या प्रत्येक चरणात अकरा अक्षरे असतात. इंद्रवजा याच्यामध्ये अकरा अक्षरे असतात, हे लक्षात ठेवायचं. छते उन्हाची घराला नांदते जीव पोळतो, फुफाटायाचा वहाणा पायामधून घालती, दहा त्याच्या वेदनांचे झेलीत गेले पाहिजे.
संदर्भीय काव्यपंक्तीमध्ये कोणता रस आहे? तर संदर्भमध्ये कोणता रस आहे? तर करुण रस आहे. यामध्ये स्पष्टीकरण दिले. करुण रस शोक, दुःख, संकट, वियोग, विरह यांच्या वर्णनातून या रसाची निर्मिती होते. शांत, सत्पुरुषी संगती, परमेश्वर विषयी भक्ती, देवालय व आश्रम यांच्या परिसरातील वातावरण यांच्या वर्णनातून या रसाची निर्मिती होते. शृंगार रस स्त्री पुरुषांना एकमेकाविषयी वाटणाऱ्या प्रेमातून शृंगार रस निर्माण होत असतो. त्यानंतर हास्यरस म्हणजे काय? तर बघा, विसंगती, विडंबन, त्यानंतर व्यंगदर्शक चेष्टा, प्रामाणिक विनोद, असभ्यता भाषण यांच्या वर्णनातून जो रस निर्माण होतो त्याला हास्यरस असे म्हणतात.